जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवेढा उपसा सिंचन योजनेसह तामदडी बंधारा तसेच पंढरपूर एम I D C आदी जवळपास अकराशे कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा आज मंगळवेढ्यात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडला. यावेळी आमदार सुभाष देशमुख, आमदार राम सातपुते यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. आमदार औताडे यांनी कार्यक्रमाच्या निमित्ताने जोरदार शक्ती प्रदर्शनच केल्याचे मानले जात असून या कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येने आमदार औताडे समर्थक उपस्थित असल्याचे दिसून आले. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपकडून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात आमदार औताडे हेच उमेदवार असतील याचे स्पष्ट संकेत आपल्या भाषणातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले असून दादांच्या पाठीशी रहा असे आवाहन त्यांनी उपस्थितांना केल्याचे दिसून आले. तर मागील साडेतीन वर्षाच्या कालावधीत या मतदारसंघाचे आमदार म्हणून आमदार यांनी वीर विकास कामांसाठी केलेला पाठपुरावा आणि मंगळवेढा तालुक्यातील पाणी प्रश्नाबाबत त्यांची असलेली तळमळ याची प्रशंसा केली. पहा काय म्हणालेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
शुभारंभ करताना मला मनापासून आनंद होतोय आणि ज्यांच्यामुळे ज्यांच्यामुळे ही योजना या ठिकाणी होते ते या तालुक्याचे पाणीदार आमदार समाधान आवताडेजी, माजी मंत्री सुभाष बापू देशमुख, रणजित सिंग नाईक निंबाळकर, सचिन कल्याण शेट्टी, राम सातपुते, राजेंद्र राऊत, शहाजी पवार, चेतन सिंग केदार, अंबादास कुलकर्णी, दीपक कपूर. खरं म्हणजे आमचे या विभागाचे जे अधिकारी आहेत, अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर असतील, आमचे कपोले असतील, आमचे धुमाळ असतील, यांचंही आज जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. यांच्यामुळे खरं म्हणजे आज हे काम आपण या ठिकाणी करू शकतोय. श्री नागेश डोंगरे, विजयसिंग देशमुख, चांगदेव कांबळे, प्रदीप खांडेकर, सोमेश्वर मसाळ, तानाजी काकडे, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आपल्याला लक्षात असेल, समाधान दादांच्या प्रचाराकरता मी आलो होतो आणि त्यावेळी सांगितलं होतं, मला एकशे सहावा आमदार द्या, सरकारचा करेक्ट कार्यक्रम करतो. केला ना? तुम्ही मला आमदार दिला आणि मी सरकारचा करेक्ट कार्यक्रम करून आपलं सरकार, महायुतीचं सरकार शिंदे साहेबांच्या नेतृत्वात या Maharashtra मध्ये आणलं. मी तुम्हाला दुसरा शब्द दिला होता, समाधान दादांना निवडून द्या. तुम्हाला आश्वासनं अनेक मिळाले असतील, पण मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या अंतर्गत चोवीस गावांना पाणी आणून दाखवीन हे आश्वासन तुम्हाला दिलं होतं. एक लक्षात ठेवा, देवा भाऊ जो बोलता है वो करता है और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है. त्यामुळे तुम्ही एक मत जे या ठिकाणी दिलं, समाधानला मत दिलं, समाधानने तुमचं समाधान करून दाखवलं आणि आज हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. खरं म्हणजे पूर्वीच्या काळात लोक याला अशक्य म्हणायचे. आपल्याला कल्पना आहे, युतीच्या सरकारमध्ये या अनेक योजना आपण सुरू केल्या, पण मध्यंतरी पंधरा वर्ष या योजना बंद होत्या आणि लोक म्हणायचे पाणी पोचूच शकत नाही. मी मुख्यमंत्री झालो त्यावेळी केंद्र सरकारची मदत घेतली, मोदी सरकारची मदत घेतली आणि ठरवलं पश्चिम Maharashtra मध्ये सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातला दुष्काळ हा मी भूतकाळ करून दाखवेन, हा दुष्काळ संपवून दाखवेल. आणि आज सांगताना आनंद वाटतो, सातारा जिल्हा रणजित सिंग नाईक निंबाळकर बसलेले आहेत. रणजित दादा, सातारा जिल्ह्यामधला दुष्काळ आपण संपवून दाखवला. आज सातारा जिल्ह्यामध्ये ज्या तालुक्यांना दुष्काळी तालुका म्हणायचे ते आता दुष्काळी राहिले नाहीत. ही अवस्था साताऱ्यात करून दाखवली, तीच सांगलीमध्ये करून दाखवली. टेंभूचं काम हे आपण, म्हैसाचं काम हे आपण त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आणलं. आणि मागच्या काळामध्ये सांगोला उपसा सिंचन योजना आपण केली. पन्नास हजार एकर सांगोल्यातली जमीन ज्या ठिकाणी पाणीच कोणी पाहिलं नव्हतं ती ओलिताखाली आणण्याचा विक्रम हा आपण करून दाखवला. आणि आज मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या कामाची सुरुवात आपण करतोय आणि याही ठिकाणी सतरा हजार हेक्टर जमीन पूर्णपणे ओलिताखाली आपण आणतोय, कारण आपण निर्णय घेतला की आता पाटाचं पाणी नाही, पाईपचं पाणी शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत न्यायचं आणि पाईप पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीत पाणी नेलं आणि ड्रीपच्या माध्यमातून थेंब थेंब पाण्याचा उपयोग केला. आज पूर्णपणे परिवर्तन होताना आपल्याला दिसतंय. तुम्हाला आश्चर्य वाटेल, लोक विचारतात, अहो पाणी तुम्ही आणलं कुठनं, तुम्ही हे पाणी पैदा केलं कुठनं, कुठे दोन टी एम सी देताय, कुठे सहा टी एम सी देताय, कुठे आठ टी एम सी देताय. पण मी माझ्या अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. शेवटी मनामध्ये करण्याची जिद्द असावी लागते, जिद्द. मी सांगितलं आपल्याला करायचं आहे. आमच्या अधिकाऱ्यांनी फेर नियोजन केलं, पाण्याचा थेंब थेंब वाचवला, पीडीएन पद्धत केली, ड्रीप इरिगेशन केली आणि मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध झालं. या ठिकाणी तीनही जिल्ह्यांच्या ज्या गावांना जन्मात पाणी मिळणार नाही असं लोक म्हणायचे, ती गावं पाणीदार करण्याचं काम हे आपण या ठिकाणी करून दाखवलं. एकीकडे जलयुक्त शिवारच्या माध्यमातून जलसंधारणाचं काम केलं आणि दुसरीकडे या सगळ्या टेंभूची असेल, म्हैसाळची योजना असेल, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून लोकांच्या, शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पाणी पोचवण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करायचं असेल तर पाणी आलं की परिवर्तन होतं. पाण्याने शेती पिकते, पाण्याने बगायती होते, पाण्यामुळे उद्योग येतो, पाण्यामुळे रोजगार मिळतो. ते पाणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आपल्या सरकारने घेतलेले निर्णय किती महत्त्वाचे आहेत. एकीकडे पाणी तर दिलंच, पण दुसरीकडे आम्ही निर्णय केला आपल्या शेतकऱ्यांना मदत करण्याकरता शेतकऱ्यांचं विजेचं बिल हे पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला.
आता तुम्हाला बिल येत आहे, पण ज्याच्याकडे बिल आलं असेल त्याला माहिती आहे, त्या बिलात लिहिलं असतं भरावयाचे पैसे अठरा हजार रुपये, सरकारने भरलेले पैसे अठरा हजार रुपये आणि शेतकऱ्याला भरायचे पैसे शून्य शून्य शून्य, एकही पैसा शेतकऱ्याला भरायचा नाही. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय आपण केला. एवढाच नाही, दुसरा निर्णय आपण केला, शेतकऱ्यांना दिवसा वीज दिली पाहिजे. आपण अर्धे दिवस सकाळी, अर्धे दिवस रात्री, म्हणजे माझ्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीत राब राब राबायचं, हाडाचं काडं करायचं, रक्ताचं पाणी करायचं आणि त्या ठिकाणी शेतमाल पिकवण्याकरता रात्रीचा दिवस करायचा. आम्ही निर्णय केला, दिवसा शेतकऱ्याला बारा तास वीज मिळाली पाहिजे. देशातली पहिली शेतीची वीज वितरण कंपनी ही Maharashtra मध्ये काढली. आता आमच्या शेतकऱ्यांकरता वेगळी वीज कंपनी आहे, ज्या कंपनीतनं शेतकऱ्यांना वीज देतोय आणि बारा हजार मेगावॅटचे सोलरचे प्रोजेक्ट हे आपण सुरू केले. आता पुढच्या पंधरा ते अठरा महिन्यामध्ये Maharashtra तल्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तास वीज ही त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. रात्री कुठल्याही शेतकऱ्याला शेतीमध्ये जाण्याची आवश्यकता पडणार नाही. आणि जी वीज आठ रुपयाला सरकारला पडायची, केवळ तीन रुपयात आता सरकारला पडते. म्हणजे सरकारची पाच रुपये प्रति युनिटची बचत, दहा हजार कोटी रुपयाची बचत आता आपण सुरू केली. आणि आता त्याच्या पुढे उद्या सोलापूरला मी लॉन्च करतोय की ज्या योजनेमध्ये आमच्या ज्या उपसा सिंचन योजना आहेत या सगळ्याच्या सगळ्या उपसा सिंचन योजना आता मी सोलरवर नेतोय, त्याचा उद्या शुभारंभ करतोय. आता उपसा सिंचन योजनांना लागणारी वीज ही पण सोलारच्या माध्यमातून येणार. त्यामुळे शेतकऱ्यांवरही बोजा नाही आणि सरकारवरही बोजा नाही, अशा प्रकारचं काम आपण केलं. आणि तिसरी गोष्ट काय, याच्या पुढे तुम्ही कनेक्शन मागितलं, कोणीही पंप मागितला, लाईनीत उभं राहण्याची आवश्यकता नाही. आम्ही मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना आणलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत अडीच लाखाचा, तीन लाखाचा पंप शेतकऱ्यांनी केवळ दहा टक्के पैसे भरायचे, नव्वद टक्के पैसे आम्ही भरणार आहोत आणि तुम्हाला तो पंप त्या ठिकाणी लावून देणार आहोत. पंचवीस वर्ष तुम्हाला मोफत वीज मिळेल. वर्ष त्याची देखभाल दुरुस्ती आम्ही करणार. त्याचा विमा पण काढलाय. पंप चोरी गेला तर विम्याचे पैसे देणार, तुटफूट झाली तर विम्याचे पैसे देणार. म्हणजे आता शेतकऱ्याला वाट पाहण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही थेट अर्ज करायचा, दहा टक्के पैसे भरायचे आणि एका महिन्याच्या आत तुमच्या शेतीमध्ये सौर कृषी पंप त्या ठिकाणी फिट झालेला असेल. अशा प्रकारची योजना आपण आणलेली आहे. बंधू भगिनींनो, हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांना दिलासा देणारं सरकार आहे. एक रुपयात पीक विमा आपण आणला. एक रुपयातल्या पीक विम्यातनं आपल्या शेतकऱ्यांना आठ हजार कोटी रुपयाचा फायदा आपण दिला. एकीकडे शेतकऱ्यांचा विचार आपण करतोय आणि दुसरीकडे आपल्याला माहिती आहे आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. आपल्या सरकारने महिलांकरता निर्णय केले, लेक लाडकी सारखी योजना. महिलांना आपल्या घरी मुलगी जन्माला आली, जन्माला आल्याबरोबर पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, चौथ्या वर्गात गेली की सात हजार रुपये, सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये, अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख रुपये ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येईल त्या मुलीचं स्वागत झालं पाहिजे म्हणून आपण लेक लाडकी सारखी योजना आणली. आपल्या महिलांना एस टी मध्ये मोफत प्रवास, अर्ध्या तिकिटात प्रवासाची योजना आम्ही आणली. जेव्हा अर्ध्या तिकिटाची योजना आणली त्यावेळी आमचे एस टीचे लोक म्हणायचे एस टी डबघाईला जाईल. आता ते म्हणतात इतक्या महिला प्रवास करून राहिल्या की तोट्यात असलेली आमची एस टी आता फायद्यात आलेली आहे. अशा प्रकारची योजना आपण या ठिकाणी आणली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या मुलींना उच्च शिक्षणामध्ये मोफत शिक्षण देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने घेतला. आणि आमच्या बहिणींना पंधराशे रुपये महिन्याला आमच्या लाडक्या बहिणींना ओवाळणीच्या रूपानं देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आमचे विरोधक म्हणत होते होणार नाही, आता बहिणींच्या खात्यामध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे तर ॲडव्हान्समध्ये देण्याची सुरुवात आम्ही केलेली आहे. प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये आता हे पैसे चाललेले आहेत. आणि म्हणून मी बंधू भगिनींना एवढंच सांगतो, हे तुमचं सरकार आहे, तुमच्या आशीर्वादानं ही सगळी कामं आम्ही करू शकलो. जी बत्तीस कामांची यादी समाधान दादांनी वाचली, माझ्या इकडे ती यादी आहे, पण एवढी मोठी यादी वाचून मी तुमचा वेळ घेणार नाही. पण तुमचे आशीर्वाद होते म्हणून समाधान दादांना आम्ही ताकद दिली, तुमचे आशीर्वाद होते म्हणून योजना पूर्ण झाल्या, तुमचे आशीर्वाद होते म्हणून परिवर्तन होताना दिसताय. आणि पुढेही तुमचा आशीर्वाद राहिला तर या मतदारसंघाला नंबर वन केल्याशिवाय या ठिकाणी आम्ही राहणार नाही. आणि म्हणून खरं म्हणजे आज या निमित्ताने एवढंच सांगतो की आपण सगळ्या पालख्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि आमची जी ग्रामदेवता आहे त्याच्या साक्षीनं एवढंच सांगतो, तुम्ही दादांना ताकद द्या, आमची ताकद त्यांच्या पाठीशी आहे आणि या ताकदीच्या भरोशावर एक मोठं परिवर्तन आपण करून दाखवू, एवढंच या निमित्ताने बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
हॅलो, धन्यवाद. या ठिकाणी पोलीस पाटील संघ.